मित्रांनो, जेव्हापासून L P G gas cylinder घरगुती वापरात आलेले आहे तेव्हापासून गृहिणींचा स्वयंपाक बनवणं सोपा झालेला आहे. पण ह्याच गॅसची हंडी लावताना काळजी न घेतल्यास कशाप्रकारे गॅस गळती होऊन सन भयानक ॲक्सिडेंट होऊ शकतो याचा सध्या व्हिडिओ एक व्हायरल होत आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता एका घरामध्ये एक महिला आणि पुरुष आपल्या स्वयंपाकघरात एल पी जी सिलेंडर लावण्यासाठी घेऊन येतात. माणूस तिथे हंडी ठेवून सन बाहेरच्या रूममध्ये येतो आणि फ्रीजमध्ये काहीतरी शोधतो. एवढ्यात ती महिला गॅसची हंडी आपल्या रेग्युलेटरला लावण्याचा प्रयत्न करते आणि ते जसे रेग्युलेटर ऑन करते तसंच गॅसच्या शेगडीला जोडलेली नळी तिथून निघून जाते आणि सिलेंडरमधून जोरात गॅस गळती व्हायला सुरुवात होते. एवढ्यात त्या दोन महिला बाहेर पडताना आपल्याला दिसत आहे. तो माणूसही तिथून घाबरून सन पडण्याचा प्रयत्न करतो. ती महिला हिमतीने नळीला धरून सन रेग्युलेटर बंद करण्याचा प्रयत्न करतो, पण ती गॅसचा प्रवाह एवढा जोरात असतो, शेवटी ती महिलाही घाबरून सन तिथून पळून जाते. मित्रांनो, आपण बघू शकताय गॅस हंडीतून केवढ्या मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर निघतो आहे आणि पूर्ण रूममध्ये तो गॅस पसरला जातो आहे. ते खोलीला दोन्हीकडून दरवाजे आहे म्हणून तो गॅस सर्वदूर पसरून सुद्धा काहीसा गॅस बाहेर गेलेला आहे. एवढ्यात ते महिला बाहेरच्या एका पुरुषाला आणि एक महिला हिमतीने ते गॅस सिलेंडरचे रेग्युलेटर बंद करण्यासाठी खोलीमध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहे. महिला आणि पुरुष मोठ्या हिमतीने गॅसच्या हंडीचे रेग्युलेटर बंद करण्यासाठी तिथे येतात. तोपर्यंत पूर्ण घरामध्ये गॅसचा शिरकाव झालेला असतो. खिडकी दरवाजा ओपन असला तरीही पूर्ण खोलीमध्ये गॅस भरलेला आहे. ते मोठ्या हिमतीने रेग्युलेटर बंद करण्याचा प्रयत्न करतात. तोच आपण बघू शकता किचन रूममधून छोटीशी चिंगी, चिंगीतून मोठ्या आगीचं रूपांतर होते आणि पूर्ण घरात पसरलेल्या गॅसचा मोठा स्फोट होतो. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे मोठा धमाका झालेला आहे आणि ती महिला आणि पुरुष तिथून जोरात पळत सुटले आहे. कसे तरी त्यांचा जीव वाचलेला आहे, पण मोठ्या धमाक्याने घराचे दरवाजा खिडक्यांचे काच पडलेले आहे. आणि आपण बघू शकताय बाहेरच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एक मनुष्य त्या घराजवळ आलेला आहे आणि त्याला त्या धमाक्याचा जोरदार धक्का बसलेला आहे आणि तो मनुष्य सरळ मागच्या भिंतीला जोरदार आदळला गेलेला आहे. त्या माणसाला डोक्याला जोरदार दुखापत झालेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय की गॅस गळतीमुळे केवढा मोठा भयानक असा स्फोट झालेला आहे आणि या स्फोटामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोण हा व्हिडिओ कुठला आहे हे माहिती नाही, पण या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. मित्रांनो, गॅस गळती झाल्यावर कशा प्रकारे गॅस रेग्युलेटर बंद करायचा आहे आणि आपल्याला कशा प्रकारे शांत ठेवायचा आहे आणि घरात जमा झालेला गॅस कशा प्रकारे खिडकी दरवाजे ओपन करून सन बाहेर निघू द्यायचा आहे, हे आपल्याला या व्हिडिओमधून शिकायला मिळते आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती भरपूर अशा प्रतिक्रिया येत आहेत. आपल्याही काही कमेंट्स असतील, प्रतिक्रिया असतील, त्या आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.